साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे फाउंडेशन उमरेडद्वारा अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून राजूभाऊ राऊत, राज्य सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांची उपस्थिती होती. त्यांनी अण्णाभाऊंच्या कार्याला पाहता देशाच्या सर्वोच्च सन्मान भारतरत्न भाऊंना मिळावा यासाठी समाज आणि लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावे ही मागणी केली. या कार्यक्रमाचे उद्घाटक सुधीरभाऊ पारवे, माजी आमदार, उमरेड विधानसभा यांनी अण्णाभाऊचे जीवनचरित्र कसे होते याचा उलगडा केला. या कार्यक्रमात संजय मेश्राम, सचिव, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटी यांनी अण्णाभाऊंचा वारसा येणाऱ्या पिढीने समोर न्यावा हे आवाहन समाज बांधवांना केले. तसेच सामाजिक कार्यकर्ता आनंदराव खडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य कुही, पद्माकर बावणे, जिल्हाध्यक्ष राकापा, प्रमोद घरळे, सामाजिक कार्यकर्ता, मनीष शिंगणे, सामाजिक कार्यकर्ता, धनंजय अग्निहोत्री, माजी नगरसेवक, सविताताई धुळे, सावे फाउंडेशन, बावणेताई, अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन भिवापूर, गणेशजी हुमणे, सामाजिक कार्यकर्ता यांनी सुद्धा अण्णाभाऊंच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाल पेंढारकर बावणे, अध्यक्ष, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे फाउंडेशन यांनी केले. या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असलेल्या समाजातील व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन अजय सने आणि आभार प्रल्हाद गरडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदीप कांबळे, सचिव, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, उपाध्यक्ष उमेश डोंगरे, विष्णू डोंगरे, जयंत बावणे, मंगेश कांबळे आदींनी सहकार्य केले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.